नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. नमस्कार, आज आम्ही या पंचायत समितीसमोर आलेलो आहोत आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण ग्रामपंचायत कर्मचारी संघटना शाखा किनवटचे तालुका अध्यक्ष आलेले आहेत संजीव वानखेडे. आपण या संघटनेबद्दल किती दिवसापर्यंत काम बंद राहणार आहेत?
आज दिनांक 26/2/2024 ते दिनांक 29/2024पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे जे जिव्हाळ्याचे विषय आहेत त्या विषयानिमित्त अनेक वर्षापासून जे प्रलंबित विषय आहेत त्या विषयासाठी आज माझे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी तालुक्यातले 220पैकी बरेच जास्तीत जास्त संख्येने इथं आलेले आहेत आणि आज सकाळपासून पंचायत समिती किनवट येथे आम्ही संपूर्णपणे इथं उपस्थित आहोत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होण्यासाठी आम्ही इथं आलेले आहोत. आणि आजचा पहिला दिवस जे मी आवाहन केलं त्या आव्हानानुसार सर्व इथे आलेत आणि अधिक समोर 3 दिवस आमचं हे कामबंद आंदोलन चालणार आहे.
आणि काय काय मागण्या आहेत आपल्या?
यामध्ये सर प्रमुख मागण्या जसं की नगरपालिका, जिल्हा परिषद यांना जसं वेतन श्रेणी लागू आहे त्याप्रमाणे आम्हालासुद्धा वेतन श्रेणी लागू झालं पाहिजे. आणि जी आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी जी अट लावलेली आहे शासनाने जाचक अट, ती अट संपूर्णपणे रद्द झाली पाहिजे आणि इतरांप्रमाणे आम्हालासुद्धा संपूर्ण 100% वेतन मिळालं पाहिजे. आणि बऱ्याच 6 मागण्या आमच्या आहेत. फरक जे 19 महिन्याची आमची फरकाची रक्कम राहिलेली आहे ती रक्कम अधिकपर्यंत मिळाली नाही, ती रक्कम आम्हा सर्वांना मिळाली पाहिजे. आणि भविष्य निर्वाह निधी, राहणीमान भत्ता 2007पासून जो राहणीमान भत्ता आहे तो सुद्धा आतापर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही, तो सुद्धा आम्हाला मिळावा. या सर्व प्रमुख मागण्यासाठी आज आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी तालुक्यातील इथं जमलेले आहोत आणि आजच नाही तर आणखी 29 तारखेपर्यंत आम्ही रोज इथं उपस्थित राहणार आहोत पंचायत समितीला.
धन्यवाद. या आपला किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. यानंतर सरपंच संघटनेचे अध्यक्ष हेही आपल्याला मार्गदर्शन करतील.
हे जे किनवट तालुक्यातील आदिवासी तालुका म्हणून संबोधला जातो, या तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या एकूण 6 मागण्या आहेत. त्या 6 मागण्याला सरपंच संघटनेच्या व पेसा समितीच्या वतीने आम्ही पाठिंबा देत आहोत आणि त्याच्या बंदमध्ये आम्ही सुद्धा सहभागी होत आहोत.
व यानंतर किसन राठोड सर हेही मार्गदर्शन करतील.
आज महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटना येथे आज या वेतनसाठी आणि ग्रामपंचायतचे पगारवाढ या संदर्भात आणि फरक 19 महिन्यापासून पगार या लोकांना नाही, त्याच्याबद्दल या 6 मागणी यांना 8 दाखल केलेल्या आहे. याच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी तालुका किनवट यांच्या वतीने मी किसन राठोड जाहीर पाठिंबा या कर्मचाऱ्यांना देतो असे.
व यानंतर ताडेवार सर, ग्रामसेवक संघटनेचे सचिव ताडेवार सर हेही आपली माहिती देतील.
आज रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचं जे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे, या निमित्तानं मला सांगायचं आहे की ग्रामीण पातळीमध्ये ग्रामपंचायत कर्मचारी हे अहोरात्र काम करत असतात आणि त्यांच्या कामावरच ग्रामीण भागामध्ये कामं दिसून येतात. त्यांच्या जीवावरच ग्रामीण भागामध्ये ग्रामीण पाणीपुरवठा, स्वच्छता ही कामे होत असतात आणि त्यांची जी काही मागण्या आहेत हे अगदी रास्त आहेत. त्यांच्या वेतन श्रेणीचा विषय असो किंवा त्यांना निवृत्ती वेतनाचा विषय असो, त्याचबरोबर वर्ग 4च्या कर्मचाऱ्याचा वेतन श्रेणीचा लागू असो, हे अगदी योग्य आणि रास्त मागण्या आहेत आणि ग्रामसेवक संघटना किनवटच्या वतीने या संपाला आमचा जाहीर पाठिंबा आहे असं जाहीर करतो.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.